तर फायनली ऑपरेशनचा तो दिवस आलेला होता आणि आज आम्ही सकाळपासूनच हॉस्पिटलला येऊन थांबलेलो होतो आणि नंतर येऊन थांबलो. सकाळी आठ नऊला आलो होतो. त्याच्यानंतर दोन वाजता ऑपरेशन होतं त्यांचं. त्याच्या पहिले ऑपरेशनच्या पहिले त्यांच्या डोळ्यामध्ये औषध टाकलं. परत थोड्या वेळ एक तास आराम करायला सांगितला. नंतर वापस आम्ही गेलो खाली चेकिंगसाठी डॉक्टरकडं. त्या प्युपिल डायलेट झाल्यात का नाही बघायला, जे की औषध टाकलं होतं. त्यानंतर ऑपरेशन होतं. मग गेलो, बघितलं एकदा, नव्हतं झालेलं. मग परत वापस आलो, दहा पंधरा मिनिट थांबलो, आणखी I drop टाकला. परत वापस चेकिंगला गेलोत आणि मग फायनली वरी आलोत आम्ही. झालं आता म्हणले ऑपरेशनसाठी चला तुम्ही. मग आले, थोड्या वेळ बाहेर झोपले. हे ओ टीच्या बाहेरचं जनरल वॉर्ड आहे. नंतर वापस गेलोत खाली, आणखीन एकदा चेक करायला म्हटले. मग चेक केलं तर इकडं बघा, इकडं त्यांच्या ऑपरेशनची तयारी सुरू होती. नंतर डॉक्टर आले, दोन डॉक्टर मिळून हे ऑपरेशन करणार होते. तर ते डॉक्टर एक चेक करत होते. त्याच्यानंतर आम्ही डबल वरी आलो आणि त्यांना ड्रेस चेंज करायला पाठवलं. फायनली ते ओ टीमध्ये जाणार होते. तर हे बघा, हा ड्रेस घालून ते आले होते. त्यांचे पहिले कपडे हातात घेऊन आले होते. ड्रेस चेंज केला आणि एवढी जास्त भीती वाटायली होती त्यांना पण आणि मला पण. त्यांचं माहीत नाही, मला तर खूप जास्त वाटायली होती भीती. बिचारे रट्ट्याला पाणीच दे म्हटले. आणि अगोदरच खूप सारे इन्स्ट्रक्शन्स दिलेले, तर परत परत सारखं चेकिंगसाठी यावं लागणार आहे. नाजूक भाग आहे डोळ्यांचा. आठवड्यातून एकदा दोनदा माहीत नाही कितीदा पण सारखं डोळा दाखवायला यावं लागणार आहे आणि खूप जास्त पालन करावं लागणार जे सांगितले ते. तर अगोदरच आम्हाला जेव्हा डोळा चेक करायला गेलो होतो तेव्हा सगळं सांगितलं होतं. नंतर हे ओ टीमध्ये गेले, त्यांना मी म्हणत होते ते मधलं बांधायचं राहिलं तेवढं बांधून घ्या. नंतर हे गेले ओ टीमध्ये, बघू शकता तुम्ही, जाण्या अगोदर थांबले होते. नंतर मधून त्यांना कोणीतरी बोलवलं तर आणखीन एकदा पाणी पित होते. तर घसा कोरडा पडायला होता माझा पण आणि त्यांचा पण, कारण खूप भीती वाटत होती आणि आम्ही दोघंच होतो हॉस्पिटलमध्ये, कोणीच नव्हतं आमच्यासोबत. ते मध्ये गेल्यानंतर तर मी एकटीच बाहेर बसणार होते. खूप खूप वाईट आणि वेगळं वाटायला होतं. अचानकच हे उद्भवलं होतं. मी त्यांना म्हणत होते घाबरू नका, बेस्ट ऑफ लक, सगळं चांगलं होईल. ते पण म्हणत होते तसं आणि फायनली गेले.